सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम सर्वांना. तरी आपण बरेच दिवस आपण सांगत होतो की पेरू खायला या, पेरू खायला या म्हणून मी स सर्वांना सांगितलेलं आहे. तरी आपल्याला पेरू खाण्यासाठी आपले श्रीनिवास दादाने आपल्याला कमेंट बी केली होती आणि श्रीवा श्रीनिवास दादा आपल्याला आज इथं पेरू खाण्यासाठी खास स्पेशल आणि माझ्या पस तर पोहोचलेले आहेत. तरी तुम्ही आता श्रीनिवास दादाला बघू शकता एक मिनटामध्येच.
सर्वांना मानाचा सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम. आपण आलेलो आहे कांबळे दादाकड. कांबळे दादा आपल्याला कॉल केले होते की आमच्याकडे या पेरू खायला. चला आपण एक टेस्ट करून बघू. द्या कांबळे दादा, तुमच्या इथले पेरू तर कसे आहेत बघू द्या मला.
हे बघा पेरू, क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर.
क्वालिटी हो,
आपल्याकडे काही फवारणी नाही, काही औषध नाही, काहीच नाही.
वा, एकदम साखरासारखा पेरू आहे. खाल्ल्यानंतर एकदम भारी वाटलं. एकच नंबर पेरू आहे.
तरी आणखीन तुम्हाला कोणाकोणाला याचा कमेंट करा, कमेंटमध्ये मला सांगू शकता तुम्ही. भरपूर अशी पेरू आहेत आपल्याकडं. आपले यूट्यूबचे चॅनलवाले किती जरी आले तर आपल्यापाशी पेरूला कमी नाही. क्वांटिटी आणि क्वालिटी एक नंबर आहे.
एक नंबर क्वांटिटी आहे. खायला पण एकदम छान छान पेरू आहेत.